लहानपणापासूनच मला साहित्याची गोडी लागली. दया पवार आणि नारायण सुर्वे असे अनेक साहित्यिक यांच्यापासून मला खूप शिकता आलं, त्यांचा सहवास लाभला. आणि माझ्या शोध कविता संग्रहाच्या नंतर हे जे पुस्तक आहे एक सत्य, ही जी दीर्घ कविता आहे, ही दीर्घ कविता जवळजवळ पाच वर्ष मी मुंबईतील सर्व रेल्वे स्टेशन, सर्व वस्त्या नुसत्या फिरत होतो. फिरताना मला ज्या गोष्टी दिसल्या, जे अनुभव आले ते अत्यंत म्हणजे जिथे माणूस माणूस नावाचं जे जीवन आहे, ज्याला आपण सुसंस्कृत सभ्य जीवन म्हणतो, ते जीवन जिथं संपतं तिथून ते जीवन सुरू होतं. अतिशय विदारक वास्तव मी ते पाहिलं. आणि ही कविता लिहित असताना मला असं वाटलं नव्हतं की ही कविता अशी दीर्घ होत जाईल, पण ती कविता मी लिहायला घेतल्यानंतर ती कविता मला म्हणजे समाधानच लाभत नव्हतं की ही कविता संपवाविषयी असं वाटत नव्हतं, म्हणजे ती थांबतच नव्हती कुठे. म्हणजे माझं समाधान झाल्यानंतर ती कविता मी थांबवली. रेल्वे स्टेशनवरती जी लहान लहान मुलं असतात ती कुठेही झोपलेली असतात, कचऱ्यातलं खातात, भीक मागतात, काहीही खातात, कशीही राहतात. रस्त्यावरच्या मुली, अत्यंत कवळ्या कवळ्या मुली, त्यांना कशाचाच आधार नसतो, अक्षरशः रस्त्यावरती त्या कशाही झोपतात. आणि जी माणसं ज्यांना आपण सभ्य सुसंस्कृत असं म्हणतो, अशी माणसं अक्षरशः त्या जगण्यासाठी अक्षरशः देह विकावा लागावा असं वास्तव मी तिथं पाहिलं. आणि झोपडपट्टीतलं वास्तव म्हणजे लोकांच्या घरात एक वेळ शिजतं आणि ते दोन टाईम खातात. एक माणूस कमवता असतो आणि दहा बारा जण त्याच्या त्याच्यावर जगत असतात. अत्यंत भीषण आणि ह्या मुंबईचं आज इतकं सुशोभीकरण होतं आहे, आज मुंबई एवढी सुंदर नटत चाललेली आहे. मग हा जो भाग आहे मुंबईचा, जो झोपडपट्टीचा आहे, जो रस्त्यावरचा आहे, याला आपण तसंच ठेवणार आहोत का? याचाही विकास झाला पाहिजे, याच्यातही सुधारणा झाली पाहिजे. हे जे सगळं आहे हे अत्यंत म्हणजे जो आपण म्हणतो ना की मुंबईचा सडलेला भाग आहे असं मी म्हणतो त्याला, तर हा बदलला पाहिजे. आणि ही कविता लिहिताना मला ह्या सगळ्या गोष्टी मी त्याच्यामध्ये आणण्याचा प्रयत्न केला. आणि दीर्घ कविता कधी होते? जेव्हा तो आशय मोठा असतो आणि तो मांडायला आपल्याला कमीत कमी शब्दात तो मांडता येत नाही, तेव्हा ती वाढत जाते. आणि हे कविता लिहितानाचे अनुभव अतिशय वाईट होते. या कवितेमध्ये पुरुषांना मोहित करणारं, विविध रूपभ्रमणांनी पुरुषांना घायाळ करणारं जे सनातनी स्त्रीरूप आहे, स्त्रीचं रूप आहे, ते एक सत्यमध्ये मी नाकारलेलं आहे. पुरुषी संस्कृतीने स्त्रियांना दिलेल्या भूमिकांनुसारच त्यांनी व्यक्त व्हावे असा जो पारंपरिक संकेत आहे, हा पारंपरिक संकेत मी या कवितेत मोडला आहे. पारंपरिक रीतिरिवाज, जातीव्यवस्था, मालमत्तेचे हक्क यावर भाष्य करणारी ही कविता आहे. कवितेच्या जगात खूप अपप्रवृत्ती बहरलेल्या आहेत. लिहित्या हातांना फार वाचनाची, अभ्यासाची गरज आहे. आपल्या देशातील अंधश्रद्धा, जातीव्यवस्था यामुळे जातीवर्गाच्या कक्षेबाहेर माणसाचे वैचारिक विश्व न गेल्याने सांस्कृतिक मंथन, घुसळण होत नाही. त्याचे परिणाम असे झाले की मराठी कवितेतील मूल्य, मूल्यग्रंथित संकल्पना व समीक्षा निकष याच कोड्यामध्ये हरवलेले आपल्याला दिसतात. एक सत्य या नावाबद्दल सांगायचे म्हणजे आपण जेव्हा जगामध्ये जगत असतो तेव्हा आपल्याला अनेक गोष्टी दिसतात. हे सगळं वरवरचं आपल्याला दिसतं, पण त्याच्या आतमध्ये जे ठसठसत असतं ते आपल्याला दिसत नाही. त्याचा शोध घ्यावा लागतो, ते पाहावं लागतं, अनुभवावं लागतं आणि त्याच्यानंतरच आपल्याला ते सत्य मिळतं.
आणि या माझ्या कवितांबद्दल दोन हजार दोनमध्ये मुंबई मराठी युनिव्हर्सिटीचे प्राध्यापक अरुण कांबळे सर हे मराठी विभागाचे प्रमुख असताना त्यांनी असं म्हटलं होतं की माझ्या कविता विद्यापीठात अभ्यासल्या जाव्यात. आणि एक सत्याच्या प्रकाशनाच्या वेळीस ज्येष्ठ समीक्षिका आदरणीय श्यामलाताई गरुड यांनीसुद्धा माझ्या कविता विद्यापीठात अभ्यासल्या जाव्यात असं वक्तव्य त्यांच्या मनोगतात व्यक्त केलं. हे त्यांचं वक्तव्य जरी असलं तरी त्यांनी जे व्यक्त केलंय, या कविता जर विद्यापीठात लागल्या तर मला आनंदच होईल. आणि नव्याने लिहिणारे जे साहित्यिक आहेत, जे कवी आहेत, कवींना खूप अभ्यासाची गरज आहे. वास्तव खूप भयानक आहे, ते वाचलं पाहिजे. जग खूप पुढे जात आहे आणि आपल्याला ह्या जगाला जर कवेत घ्यायचं असेल तर जगातल्या सगळ्या घडामोडी, सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घेतल्या पाहिजेत, त्या अभ्यासल्या पाहिजेत आणि आपला कविता लेखनाचा क्रम पुढे चालू ठेवला पाहिजे. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.